प्रकारे प्रतिसाद आहे, कारण आमचा जो निश्चय आहे की एक वेळा नाही, दोन वेळा नाही, तीन वेळा नाही, तर कायमस्वरूपी आम्हाला आमदार पाहिजे ते भरत शेठ गोगावले साहेब, आणि त्याच्यासाठी आमचा अट्टहास आहे. मी एक उदाहरण देईन की गणपतराव देशमुख हे आमदार होते 11 वेळा, पण त्याही पेक्षा अनेक वेळा आमचे आमदार राहतील अशी आपण सगळ्यांनी ग्वाही देऊया. आणि या महायुतीमध्ये आरपीआय पक्ष जो आहे, तर आरपीआय पक्षाला या महायुतीने काय दिलं हे सुद्धा तुम्हाला मी थोडंसं जाणीव करून देणार आहे की या महायुतीमुळं आज तब्बल 3 वेळा म्हणजे 15 वर्ष आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब हे केंद्रामध्ये मंत्री आहेत. या महायुतीने आम्हाला जिल्हा परिषदचं अध्यक्षपद दिलं होतं, मुंबईचं महापौरपद मिळालं होतं, अनेक महामंडळांवरती आमचे अध्यक्ष होते आरपीआय पक्षाचे, आजही आहेत. तर हे महायुतीमुळे आहेत. आणि बाबासाहेब म्हणाले होते, जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहा, मला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. आणि शासनकर्ती जमात होण्यासाठी आम्हाला महायुती मदत करत आहे आणि त्यासाठी आम्ही आमदार भरत शेठ गोगावले साहेबांना प्रचंड मताने निवडून देणार आहोत, यात दुमत नाही.